दहीहंडीचा खरा अर्थ, 150 गरीब कुटुंबांना किराणा, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. पाली वाघोशी ता. 17 Amit Gaikwad. गोपाळकाल्याच्या निमित्ताने भगवान श्रीकृष्णाने गोपिकांनी उंच ठेवलेले मडक्यातील लोणी व दही थर लावून काढून गरीब सवंगड्यांना खायला दिल्याची कथा सर्वश्रुत आहे. त्याच आदर्शावर पाऊल ठेवत सुधागड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तसेच रॉबिनहुड आर्मी संस्थेच्या वतीने 150 गरीब कुटुंबांपर्यंत दही नाही पण किराणा पोचवण्यात आले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटपही करण्यात आले. सिद्धेश्वर आदिवासी वाडी शाळेत या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. येथे विद्यार्थ्यांना वह्या, स्टेशनरी साहित्य देण्यात आले, तर प्रत्येक घरात किराणा मालाचे वाटप झाले. ह.भ.प. महेश पोंगडे महाराज म्हणाले, आज लाखोंची हंडी बांधली जाते, कार्यक्रमांवर प्रचंड खर्च केला जातो, उंच थर लावून धोकादायक पद्धतीने हंडी फोडली जाते. पण दहीहंडीचा मूळ उद्देश हा वाटणे आणि देणे हाच आहे. गरीब व कष्टकऱ्यांना मदतीचा हात देणे हाच श्रीकृष्णाचा संदेश आहे. त्यामुळे आम्ही तोच हेतू डोळ्यासमोर ठेवून हा उत्सव साजरा केला. यावेळी तुकाराम ठोंबरे, ह.भ.प. भगवान दळवी महाराज, ह.भ.प. दीपक कदम महाराज, कृष्णा वाघमारे, अशिका पवार, रॉबिनहुड आर्मी संस्था ठाणेचे पदाधिकारी व सदस्य, ग्रामस्थ तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.